नमस्कार शेतकरी बांधवांनो, mazi yojana चॅनलमध्ये मी रुचिता आपले मनापासून स्वागत करते. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसमोर एक विचित्र विरोधाभास उभा राहिला आहे. एकीकडे बाजारपेठा कांद्याच्या ढिगाऱ्यांनी ओसंडून वाहत आहेत, तर दुसरीकडे हाच कांदा पिकवणाऱ्या शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आहे. फेब्रुवारीच्या या पहिल्या आठवड्यात नेमकी काय परिस्थिती असेल, भाव का पडले आहेत आणि यावरचा कायमस्वरूपी उपाय काय, या सर्व प्रश्नांचे सविस्तर विश्लेषण आज आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सध्या कांद्याचे भाव पडण्यामागे सर्वात मोठे कारण म्हणजे बाजारातील प्रचंड आवक. तीस जानेवारीला केवळ एका दिवसात संपूर्ण महाराष्ट्रात तब्बल चार लाख पंच्याऐंशी हजार क्विंटल कांद्याची आवक झाली. यातला धक्कादायक भाग म्हणजे या एकूण आवकेपैकी जवळपास तीन लाख क्विंटल कांदा एकट्या नाशिक जिल्ह्यातून आला आहे. अर्थशास्त्राचा साधा नियम आहे, जेव्हा पुरवठा मागणीपेक्षा प्रचंड वाढतो तेव्हा दर कोसळतात. आज अहमदनगरमध्ये उच्च दर्जाच्या मालाला जेमतेम बाराशे पन्नास रुपये तर खालच्या दर्जाच्या मालाला अवघे तीनशे पन्नास रुपये मिळत आहेत. ही शेतकऱ्यांच्या घामाची थट्टाच आहे. मित्रांनो, यंदा शेतकऱ्यांच्या खिशाला मोठी कात्री लागली आहे. गेल्या वर्षी नाशिकमध्ये सरासरी दोन हजार एकशे तीस रुपये भाव होता, तो आज एक हजार सत्तावन्न रुपयांवर आला आहे. म्हणजेच शेतकऱ्यांचे उत्पन्न निम्म्यावर आले आहे. सोलापूरमध्ये तर दरात पंचावन्न टक्के घट झाली आहे. तुमच्या जिल्ह्याचा अंदाज तीन ते आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. येत्या आठवड्यात परिस्थिती कशी असेल ते पाहूया. दबावाखालील जिल्हे अहिल्यानगर, सोलापूर, धुळे, जळगाव आणि बुलढाणा या जिल्ह्यात आवक जास्त असल्याने भाव दबावाखाली राहतील. स्थिर जिल्हे पुणे, सातारा आणि कोल्हापूरमध्ये मोठे चढउतार होणार नाहीत. सकारात्मक जिल्हे नागपूर आणि धाराशिवमध्ये मागणी चांगली असल्याने भाव वाढण्याची दाट शक्यता आहे. नाशिकमध्येही आठवड्याच्या शेवटी थोडी सुधारणा अपेक्षित आहे. अशातच मदर ऑफ ऑल डील्स म्हणजेच भारत युरोप व्यापार कराराची चर्चा सुरू झाली आहे. पण मित्रांनो, हा करार प्रत्यक्षात यायला दोन हजार अठ्ठावीस साल उजाडणार आहे. तसेच युरोपला कच्च्या कांद्यापेक्षा प्रक्रिया केलेल्या उत्पादनांची जास्त मागणी आहे. युरोपमधील मोठ्या कंपन्यांना कांद्याची भुकटी म्हणजेच अनियन पावडर, कांद्याचे फ्लेक्स आणि पेस्ट हवी आहे. सध्या शेतकरी कमी भावात कांदा विकतो, कंपन्या त्यावर प्रक्रिया करतात आणि मोठा नफा कमावतात. मलिदा कंपन्या खातात आणि शेतकऱ्याच्या हाती फक्त निराशा येते. आता हे चित्र बदलायची वेळ आली आहे. केवळ जास्त कांदा पिकवून चालणार नाही, तर मालावर प्रक्रिया करणे ही काळाची गरज आहे. एफ पी ओ स्थापन करा. शेतकऱ्यांनी एकत्र येऊन शेतकरी उत्पादक कंपन्या तयार कराव्यात. छोटे उद्योग, गावोगावात कांद्याची पावडर किंवा पेस्ट बनवणारे छोटे प्रक्रिया उद्योग उभे करावेत.
थेट विक्री. जेव्हा शेतकरी फक्त पिकवणारा न राहता प्रक्रिया करणारा बनेल, तेव्हाच तो भाव ठरवणारा म्हणजेच प्राइस मेकर बनेल. तर शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत बाजार पूर्णपणे कोसळणार नाही ही एक दिलासादायक बाब आहे. पण कायमस्वरूपी तोडगा प्रक्रियेतच आहे. बाजारभाव हा चक्रासारखा असतो, तो खाली जातो तसा वरही येतो. सध्याचा काळ कठीण असला तरी संयम बाळगून पुढील विक्रीचे नियोजन करा. तुम्हाला काय वाटते, सरकारने कांदा प्रक्रिया उद्योगासाठी सबसिडी वाढवावी का? कमेंटमध्ये नक्की सांगा. मी रुचिता या अपडेटसह इथेच थांबते. mazi yojana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.